नवरात्रीचा पाचवा दिवस पूजा कशी करावी, कोणत्या देवीची पूजा करावी, घटाला कोणती माळ घालावी, कोणता नैवेद्य दाखवावा आणि आपल्याला या दिवशी देवीची पूजा सेवा कशी करायची आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवरात्रीचा पाचवा दिवस 26 सप्टेंबर 2025 शुक्रवार या दिवशी असणार आहे आणि या दिवशी आपल्याला दुर्गा देवीच्या चौथ्या रूपाचं पूजन करायचं आहे. दुर्गा देवीचं चौथं रूप हे कुष्मांडा देवी आहे. या दिवशी आपल्याला देवी कुष्मांडा देवीचं पूजन करायचं आहे. आता नवरात्रीचा पाचवा दिवस हा 26 सप्टेंबर 2025 या दिवशी आहे. या दिवशी आपल्याला ललित पंचमीच्या सेवा देखील करायच्या आहे. या दिवशीचा शुभ रंग हा हिरवा असणार आहे. या दिवशी आपल्याला देवीला नैवेद्य हा गोड भजी, मालपुवा याचा दाखवायचा आहे आणि चौथ्या माळेला घटाला आपल्याला केशरी, भगवी, अबोली, तरडा या फुलांची माळ अर्पण करायची आहे. जर का तुम्हाला ही फुलं मिळाली नाही तर तुम्ही झेंडूच्या फुलांची माळ अर्पण केली तरी चालेल. या दिवशी आपल्याला दुर्गा देवीच्या चौथ्या रूपाचं म्हणजेच कुष्मांडा देवीचं पूजन करायचं आहे. कुष्मांडा देवी ही जगाची निर्माती मानली जाते. या देवीच्या पूजेत पिवळी फुले, मिठाई, धूप, नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर देवीची आरती करून दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचं पठण करावं. देवीच्या या रूपाची पूजा केल्यानं सर्व रोग आणि दुःख दूर होतात आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. कुष्मांडा देवीला 8 हात आहे म्हणून तिला अष्टभुजा देवी असं देखील म्हटलं जातं. माता कुष्मांडा ही विश्वाची प्रमुख देवता मानली जाते. देवी कुष्मांडाने विश्वाची निर्मिती केली होती. कुष्मांडा देवी पूजनाने भक्तांना संकटापासून मुक्ती मिळते. जुने जुनाट आजार किंवा दोष तुम्हाला त्रास देत असेल तर तुम्ही देवी कुष्मांडाची या दिवशी आवर्जून पूजा करावी आणि आपण या दिवशी ओम देवी कुष्मांडाय नमः या मंत्राचा दिवसभर जास्तीत जास्त किंवा एक माळ जप अवश्य करावा. धन्यवाद.